Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. मौजे घाटंग्री.गोगाव, तालुका उस्मानाबाद. मातंग समाजाला आज तागायत रमाई आवास योजना या योजनेच्या अंतर्गत लाभापासून वंचित ठेवल्याप्रकरणी लहुजी शक्ती सेनेच्या वतीने आज उस्मानाबाद जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर. प्रतिनिधी उस्मानाबाद जिल्हा संपादक प्रवीण राठोड. आज दिनांक सात नऊ दोन हजार बावीस रोजी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन सादर केले. मातंग समाजाला आज तागायत रमाई आवास योजना या योजनेच्या अंतर्गत लाभापासून वंचित ठेवल्याप्रकरणी लहुजी शक्ती सेनेच्या वतीने आज उस्मानाबाद जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात आले. निवेदनामध्ये असेही नमूद करण्यात आले आहे की दोन हजार सतरामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली शिर्डी येथे एक सरपंच परिषद झाली होती. त्या परिषदेला सन्माननीय ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे याही उपस्थित होत्या. अतिक्रमणधारक यांना राहत्या जागेवर नियमित करण्यासाठी नियमानुकूलन करून घ्या असे दोन हजार सतरामध्ये जाही जिल्हाधिकारी कार्यालय यांना एक पत्रव्यवहार करण्यात आला होता. त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी साहेबांनी संबंधित ग्रामपंचायत यांना आदेश करून नियमानुकूलांच्या धर्तीवर अतिक्रमणधारकांना नियमित करण्यासाठी प्रस्ताव मागवला होता. रमाई आवास योजना असेल, पंतप्रधान आवास योजना असेल, या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय यांना अतिक्रमणधारकाचे प्रस्ताव तात्काळ पाठवावे व त्या लोकांना नियमित करून नियमानुकूलन करून घ्यावे या पद्धतीचे पत्र उस्मानाबाद जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतला आदेश काढला असता संबंधित ग्रामपंचायत घाटंग्री यांनी त्यामध्ये ग्रामसेवक, सरपंच यांनी वेळोवेळी टाळाटाळ करून संबंधित लोकांना नियमित न करता लाभापासून वंचित ठेवल्या ठेवले आहे असे नमूद केले आहे. या लोकांना न्याय मिळावा म्हणून आज जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात आले. जर या लोकांना नियमित केले न गेले नाही तर येत्या पंधरा दिवसामध्ये लहुजी शक्ती सेनेच्या वतीने वेगळ्या स्टाईलने लहुजी शक्ती सेना आंदोलन करेल असा इशारा माननीय विजय क्षीरसागर यांच्या वतीने देण्यात आला आहे. या प्रसंगी जिल्ह्याचे जिल्हा कार्याध्यक्ष संतोष मोरे साहेब हे देखील उपस्थित होते. समस्त मातंग समाज वेगवेगळ्या विषयावरती आज मातंग समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी लागणाऱ्या जातीचे प्रमाणपत्र देण्यास जाणीवपूर्वक टाळाटाळ करत असलेल्या प्रशासनाच्या विरोधात तसेच उस्मानाबाद जिल्ह्यातील मौजे गोगाव या नगरीमध्ये जाणीवपूर्वक हेतू पुरस्कर मातंग समाजाला टार्गेट करून त्यांच्या वस्तीमध्ये कोणतीही शासनाची सुविधा न पोहोचवणाऱ्या ग्रामपंचायतीच्या विरोधात, ग्रामसेवकाच्या विरोधात लहुजी शक्तिसेना आक्रमक स्टाईलने येत्या पंधरा दिवसात आंदोलन करेल असे जाहीर केले. संबंधित अधिकाऱ्यावर योग्य ती कारवाई न झाल्यास रस्त्यावर उतरणार. लहुजी शक्ती सेनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय कार्यालयामध्ये निवेदन देण्यात आले. लहुजी शक्ती सेनेचे जिल्हाध्यक्ष माननीय विजयभाऊ गायकवाड, लहुजी शक्ती सेनेचे जिल्हा कार्याध्यक्ष संतोष भाऊ मोरे, त्याचबरोबर लहुजी शक्ती सेनेचे जिल्हा उपाध्यक्ष माननीय विजयभाऊ क्षीरसागर व असंख्य कार्यकर्त्यांच्या सह्यानिशी निवेदन सादर करण्यात आले. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत रहा Vishwa twenty four news, हर पल आपके साथ.
साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी एक प्रपोजल आपल्या कलेक्टर ऑफिसला दाखल केलं. तुम्ही संबंधित बीडीओ आणि ग्रामपंचायतला देखील तसं पत्र काढलं की जी लोक कबालाग्रस्त आहेत, जी लोक अतिक्रमणधारक आहेत, अशा लोकांना तुम्ही जागा नावावर करा. जी शासनाचा रेकनराईज रेट आहे त्याप्रमाणे ती रेट भरून घेऊन ती लोक पंतप्रधानांची जी योजना आहे की मागेल त्याला घर, अशा योजनेमध्ये प्रत्येकाला मागेल त्याला घर मिळालं पाहिजे. परंतु जागा अभावी ती योजनेपासून ही संबंधित माझा मातंग समाज कसा झाला विलुप्त आहे. परंतु आपण आपल्या माध्यमातून आम्ही शासनाला आणि तुम्हाला विनंती करतोय की ह्या लोकांना ज्या वास्तव्यात आहे त्या ठिकाणी रेडी रेकनराईजचा रेट भरून त्या जागेवरती त्यांना भरण्यासाठी तयार आहेत, तर त्या लोकांना ती जागा त्या ठिकाणी तुम्ही राहत्या ठिकाणी नावावर करून देऊन घरकुल योजनेमध्ये ही लोक मंजूर योजनेमध्ये लाभार्थी आहेत, परंतु जागा वेगळे आहेत. ह्याच्यामध्ये ग्रामपंचायत आणि ग्रामसेवक यांनी काय केलेलं आहे की जातीभेद केलेला आहे की ज्यावेळेस पंकजाताई मुंडे आणि फडणवीस साहेबांनी जी नियम काढला होता की अतिक्रमणधारकांना फेज वन फेज टू मध्ये नियम कुलन करून घ्या, तरी यांनी दिरंगाई केली, त्या लोकांना केलं नाही ऑनलाईन, म्हणून आज लोक ही पेंडिंगमध्ये आहेत. तरी माझी विनंती आहे आपल्याला या निवेदनाच्या माध्यमातून की येत्या पंधरा दिवसामध्ये आपल्या प्रशासकीय लेवलवरून ग्रामपंचायत आणि सरपंचाला ह्याच्यावरती चर्चा करून बोलून घेऊन मार्ग काढावा, अन्यथा येत्या पंधरा दिवसामध्ये लहुजी शक्ती सेनेच्या वतीनं आपल्या कार्यालयाच्या समोर आमरण उपोषण करण्यात येईल असा एक विनंती वजा आपल्याला विचार देतो.
खाली प्रस्ताव जोडलेला आहे.
ही त्याच्यासोबत मी आज या ठिकाणी उस्मानाबाद जिल्हा अधिकारी कार्यालय या ठिकाणी आम्ही लहुजी शक्ती सेनेच्या वतीनं निवेदन देण्यात आले आहे. या प्रसंगी आज मौजे अपसिंग मौजे घाटंग्री तालुका उस्मानाबाद जिल्हा उस्मानाबाद या ठिकाणी आज पन्नास वर्षापासून वास्तव्यात असलेला माझ्या मातंग समाजातील आज शंभर ते दीडशे घराची लोक जाग्याविना रमाई आवास योजनेचा लाभ घेऊ शकत नाहीत, या योजनेपासून वंचित आहेत. तरी आम्ही संबंधित जिल्ह्याचे कलेक्टर यांना विनंती केलेली आहे की येत्या पंधरा दिवसामध्ये जो कोणी ग्रामसेवक असेल अन्यथा सरपंच असेल या लोकांनी देवेंद्र फडणवीस सन्माननीय या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री दोन हजार सतरामध्ये होते, त्यावेळेस पंकजाताई मुंडे यांनी शिर्डी येथे एक परिषद घेतली होती आणि त्या शिर्डीच्या परिषदेमध्ये जाहीर केलं होतं की अतिक्रमणधारकांना नियमित करून त्या लोकांना अतिक्रमणधारकांना स्वतःची जागा उपलब्ध करून या मूळ रमाई आवास योजना असेल किंवा पंतप्रधान आवास योजना असेल या योजनेमधून मागेल त्यांना घर आहे, या योजनेचा फायदा सर्रास सगळ्या दलित लोकांना मातंग समाजाला झाला पाहिजे. या अनुषंगानं त्यावेळेस पंकजाताई मुंडे आणि सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक आदेश काढला होता. तो आदेशाचं पायमल्ली कलेक्टर ऑफिसनं संबंधित ग्रामपंचायतला आदेशित केला असताना त्या आदेशाची पायमल्ली केलेली आहे आणि माझा मातंग समाजातील सर्व माझा बांधव आज या योजनेपासून वंचित राहत आहे. तरी माझी कलेक्टर साहेबांना या याच्यातून विनंती आहे की आपण याच्यामध्ये निवेदनाच्या माध्यमातून दखल घ्याल आणि संबंधित ग्रामपंचायतला आदेशित कराल की अशा लोकांना मागेल त्यांना जागा उपलब्ध करून त्या जागेचा अवॉर्ड झालेला आहे. भूसंपादन ऑफिसने देखील त्यांना ती जागा चा चारशे तीस आणि चारशे एकतीस गट नंबर हा राहण्यासाठी उपलब्ध करून दिलेला आहे. तर अशा जागेवरती त्यांना स्वतःचा सातबारा उपलब्ध करून देऊन रमा योजने आवास योजनेचा लाभ घेण्यासाठी आपण या अनुषंगाने याच्यामध्ये जातीस्वादा लक्ष घालून न्याय द्याल अशी आम्ही अपेक्षा करतो. जर आपल्याकडून या न्यायाची अपेक्षा पूर्ण नाही झाली तर येत्या पंधरा दिवसामध्ये लहुजी शक्ती सेनेच्या वतीनं आपल्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येईल असा या ठिकाणी जाहीर विनंतीवाचा इशारा देतो. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लहुजी शक्ती सेनेचा. विष्णुभाऊ कसबे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
विष्णुभाऊ कसबे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.